गुड मॉर्निंग भावानो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता छानपैकी माझा नाश्ता झालेला आहे आणि घरात काय तयारी चालू आहे माहीत आहे का? काय करणार आहे? पाऊल उंड. पाऊल उंड म्हणजे काय?
उंड करायचं असतं, ती पोरग चालायला लागले म्हणून.
हां, चालायला मामानं उचलायचं.
ती मामानं उचलायचं असतंय.
बघा भावानो, बाचा कसा नटलाय. आता बाचा चाललाय त्याच्या त्याच्या गावाला. हां, मोठा पण नटलाय लय भारी, पण दोस्तांपासून त्याला सवडच मिळत नाही. दादा कसा नटून फिरायला लागला आहे का, त्याला नुसतं बॅट आणि बॉल. बघ शुभ दादा कसा क्रिकेट खेळते बघ. हो आहे का, त्याला बॉल सुद्धा मारा येत नाही. हो कसा ठेवलाय बघ बॉल. हा हा जोरशे बघ बघ कसा खेळतोय आहे का, त्याला बॉलच मारा येत नाही लवकर. मार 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 मार, शाबास. यायला लागले की दादा क्रिकेट खेळायला. वा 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 वा. पणजी आली बघ, पणजी. धर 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 <laughs> धर धर धर, शाबास. अरे बापरे. आई आई कुठे? आई आई बघ, आई तिकडे स्वयंपाक करायला लागली.
आई कुठं आहे? आई कुठं आहे? इथं आई
किती फास्ट गडबड चालली ना तुमची. ते काय करायला लागले?
आंबील.
आंबील, अजून काय? खीर. सुबोध आता जाते गावाला, गावाला जाते आता. मग कोणालाच करमत नाही, मग मामाला तर अजिबात करमत नाही, माहीत आहे का? अजिबात करमत नाही तू गावाला गेला की. आणि पिलू दादा मग आम्ही आहेच घरातनं रानात, रानातनं घरी. ए शुभडे, मग काय समती, मग घरातनं रानात आणि रानातनं घरी कसं बघते बघ. आज नुसती गडबड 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 चालली सगळ्यांची. काय आहे त्याच्यामध्ये?
सोयाबीन.
सोयाबीनचं पाऊल असते का? <laughs> काय आणलेलं आहे सुबोध? फुलं आणले ते सुबोधचं ते हे करायचं आहे का नाही, पाऊल उंड करायचं. असं लावायचे का कानात? अच्छा अच्छा लावायचे का असं? छान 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 छान. आता यांनी काय करायला लागलेत माहित आहे का? आता सुबोध आहे ना माझा बारका भाचा, ते आता चालायला लागलाय हळूहळू, म्हणून हे पाऊल उंड्याची तयारी चालू आहे. बघा भावानो, मी स्वतः बघा स्वतः रांगोळी काढली. माझ्या भाच्याचं नाव बघा सुबोध आणि पाऊल उंडे. आणि ह्याचे पाऊल उंडे. आता मामा पाऊल उंडे करणार, शुबडीचे उंडे करणार, पाऊल उंडे.
काय करा.
बघा छान सजावट.
किती छान होत आहे बघ.
चला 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 चला. किती छान छान फुलं आहे ती बघा. झेंडूची फुलं, मोगऱ्याची फुलं, शोची फुलं, आणि ही फुलं वेगळीच आहेत. सुबोधचं असं वाटायला आज बड्डे बिड्डे आहे काय की, पण बड्डे नव्हती. हा किती छान हे चे राहिलं होतं भावन माझ्यातनं, परत लिहिले बघा मी, सुबोधचे पाऊल उंडे. हॅलो आले बघ बाबा, आले बघ. क्रिकेटमध्येच दंग आहे ते ना आल्यापासनं. बघा भाऊ किती छान केले बघा सुबोधचे पाऊल उंडे. तिथं सुबोधला असं बसवणार आणि तिथून पाय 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 करत असं याच्यावर चालवत आणणार. छान केलंय का नाही? नाव बरं आलं का नाही?
छान आले.
पेलडे काय चालू आहे बघ इकडं, शुबडीचं पाऊल उंड. <laughs> या ती कशाची फुलं आहेत बारके? चांगलं दिसायला लागलं. ती इथं ठेव, इथं ठेव. ही ह्याचं केलंच नाही आम्ही तवा, आहे का नाही? का नाही? आता काय करू, ह्याचा पण करूया. सोबत चालून झालं की तू पण चाल त्याच्यावरनं. काय हा बरं का, पाऊल उंडे करू मग लगेच पिल्लूचा पण पाऊल उंडे म्हणायचे. ए शुबडी, त्याच्यावर चालायचं बघ, तुझ्यासाठी काय केलं तिथं मामानं.
त्याच्यावर चालायचं पाव पाव पाय पाय पाय.
पाय पाय करायचं, पाय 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 करायचं, पाय पाय.
साईड ठेवते साईड. कुठे शेंगा तेवढी घ्यायची?
काय?
हे पाऊल उंड ठेवलेलं ह्याच्याकडं आणि ह्याच्या चालायला लावायचं. चालतंय का शुबडी?
चालतंय का काय गावात काय माहिती.
त्याला हाताला धरून चालू, त्याला काय.
ठेवते.
ह्याचं पाऊल उंड राहिलं ना आपलं, आता चालू हो काय, आता काय पळतोय चिनी निनी. हा, तायवानला केलं की त्याने.
केलेला आहे.
हा बसा.
मामाकडे बघ.
Action, very good. चला भावानो, भावानो बहिणीनो म्हणतो ना, आता माझी बारकी बहीण चालली आता सासरी चालली आता, आलती आता बड्डेला, भारी वाटलं तिला. आपलं नातवाच्या बड्डेला गेलती कोल्हापूरला, मग इथं थांबले, आता निघालेले आहेत. सासू सासरे आलेले आहेत त्यांचे. आता
पिल्लूचं मन होणार यायचं.
ती बारक्याचं भाच्याला जाऊ वाटत नाही इथनं.
हे बघा, बाच्याला जायचं मनच होईना बघा कसं करायला लागलाय.
अगं बाई. ये बाय बाय.
पाऊल उंड्याला रिस्पॉन्सच दिला नाही की, पाय पायच केलं नाही सुबडीने, पाय पायच केला नाही ह्यानं.
जाताना आता गप बसायला.
रडायच लागला.
मागं
बस बस,
नाही तुला.
बेल्ट आत नाही. हा, ठीक आहे.
झोपू दे एवढा ना ग मागं जाऊन.
पडशील पिलो.
<laughs>
चला,
ऐकत नाही.
ऐकत नाही.
साहिलला बाय बाय कर, त्याचा बर्थडे आज दोस्ता तुझ्या. चुबत भारी दिसते, भारी दिसते ही पण भाचा एक नंबर दिसते.
चला या.
Bye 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 bye. पिलू कुठे आहे?
हा, माग बसलाय माग.
हो, ते मागं काय करायला लागले आहे का? त्याचं वेगळंच चालू असते.
Bye bye.
Bye bye. मागं ना लेकरं असलं म्हणजे किती भारी वाटत होतं का नाही. झालं गेली आता काय कर म्हणा. भांडी बघा किती काढलेली. मग पाहुणे गेले की सगळी भांडी लय लागते. लेकरं म्हणलं की लय लांब नाही, एक 70 किलोमीटरवर आहे. कधी तर आपलं कार्यक्रमाला येते ते सणासुदीला. आज तुम्हाला सांगतो भावानो, दिवसभराचा जेवढा काही माझा स्केड्यूल होता का, जेवणाचा, पाणी आणायचा, चहा प्यायचा, सगळा सगळा आज डिस्टर्ब झाला. कारण एवढी सकाळपासून गडबड, भाचं जायचं, बारकी बहीण जायची सासरला गडबड, त्याच्यामुळे सगळे एकदम फास्ट फास्ट फास्ट. आता चहा प्यालाय, आता ही कांबळे ताई आपलं खायला लागली, ढोकळा खायला लागली. आज सकाळपासून लापशी खाल्ली, लापशी नाही खीर खाल्ली या. खीर खाऊन ही आंबील पिली आणि हे आता हे वरण चहा आणि शेव खायला लागली बघा. आज पोट भरलं नाही लेकराचं, खा एवढं दोन दोन शेव मिक्स करून खायला लागले. अलीकडं अलीकडं एवढं थंडीचं प्रमाण वाढले ना, 6 वाजले ते तरी बघा आमच्या यव्वाला थंडी वाजायला लागली. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.